अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण कुंचन सेवा कशी करायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी ज्या ठिकाणी आपण कुंचन सेवा करणार आहोत ती जागा स्वच्छ कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर कुंचन सेवेसाठी मी इथे एक तामण घेतलेला आहे. आपण आपल्याकडे जे असेल ते चांदीचं, स्टीलचं किंवा पितळेचं किंवा तांब्याचं कुठलंही तामण पूजेसाठी वापरू शकतो. इथे मी पितळीचं तामण ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर तामणाला हळदी आणि कुंकू लावून घेणार आहे. त्यानंतर वरती आसन म्हणून थोडे अक्षदासुद्धा टाकून घेणार आहे. यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती तामणावर मध्ये ठेवून घेणार आहे. त्यानंतर आता मूर्तीवरती पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घेणार आहे. सर्वात आधी स्वच्छ पाण्याने मातेला स्नान घालून घेणार आहे. यानंतर पंचामृताने माता लक्ष्मी यांना स्नान घालून घेणार आहे. पंचामृतासोबतच आपण माता लक्ष्मी यांच्या मूर्तीला हळदी आणि चंदनयुक्त मिश्रणाने सुद्धा स्नान घालू शकतो. देवीला पंचामृताने स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर हळदी आणि चंदनयुक्त मिश्रणाने सुद्धा स्नान घालून घेतलेले आहे. त्यानंतर देवीची विधिवत पूजा करून मी देवीला स्थानावरती विराजमान करून घेणार आहे. कुंचन जेव्हा आपल्या घरी येतं त्यावेळेस सर्वप्रथम आपण कुंचनला पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपण कुंचनला पूजेमध्ये आहे. धनलक्ष्मी कुंचनची सेवा करत असताना आपल्याला पूजा संपन्न होईपर्यंत मुखामध्ये सतत धनलक्ष्मी मातेचा जप करत राहायचे आहे. त्यासोबतच आपण कमलात्मक मंत्र ओम ह्रीं श्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचे आहे. कोणतेही मंत्र किंवा स्तोत्र म्हणण्याचा उद्देश हा त्या देवी किंवा देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठीच असतो. तर मी इथे कुंचनसाठी छोटंसं ताट ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर वरती महालक्ष्मी यांच्यासाठी छोटी प्रभावळ ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती सुद्धा हळदी आणि कुंकू लावून घेतलेले आहे. यानंतर आता महालक्ष्मीचे मरवट भरून घेणार आहे. त्यासाठी सर्वात आधी इथे हळदीचं लेपन करून घेत आहे. त्यानंतर त्यावरती कुंकूसुद्धा लावून घेणार आहे.
कुंचन सेवा करत असताना आपल्याला महालक्ष्मी मंत्र सतत म्हणायचा आहे. महालक्ष्मी मंत्र हा सतत कर्जमुक्तीसाठी प्रभावी मंत्र मानला जातो. तर देवीला हळदी आणि कुंकू लावून झालेला आहे. त्यानंतर देवीला मी छोट्या प्रभावळीवरती विराजमान करणार आहे आणि यानंतर पूजेला सुरुवात करणार आहे. त्यासाठी आपल्याला स्वच्छ आणि पडलेले तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ आपल्याला पूजेसाठी घ्यायचे आहेत. लक्ष्मी मातेला हळदी आणि कुंकू लावून घेतल्यानंतर आपल्याला धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुरुवात करायची आहे. कुंचन सेवा करत असताना आपण लक्ष्मी गायत्री या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा सुद्धा आपण जप करत राहायचा आहे. लक्ष्मी मातेचे मंत्र किंवा स्तोत्र म्हणत आपल्याला हा कुंचन तांदळाने आणि रत्नांनी संपूर्ण कुंचन हा भरून घ्यायचा आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवा करून झाल्यानंतर आपल्याला त्यांना गुलाबाची त्याचप्रमाणे मोगऱ्याची अशी सुवासिक फुले वाहायची आहे, जेणेकरून त्याचा सुगंध सर्वीकडे दरवळेल. त्यासोबतच आपल्याला अगरबत्ती आणि धूपसुद्धा पूजा करत असताना लावून घ्यायचा आहे. या दिवशी आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा झाल्यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन विधीसुद्धा करू शकतो. ही धनलक्ष्मी कुंचन सेवा आपण प्रत्येक पौर्णिमेला त्यासोबतच प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी या शुभ दिवशी करू शकतो. आपल्याला जर शक्य होत नसेल तर आपण येणाऱ्या पौर्णिमेला केली तरी चालेल. हा कुंचन देवघरामध्ये नाही ठेवला तरी चालू शकतं. तर आता लक्ष्मीची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर धनलक्ष्मी कुंचनच्या पूजेसाठी सुरुवात करणार आहे. धनलक्ष्मी कुंचन पूजेसाठी मी इथे 5 कवळ्या, 5 गोमती चक्र, त्याचप्रमाणे बांगड्या ह्या 5-5 प्रमाणात घेतलेल्या आहेत. त्यासोबतच कमळगट्ट्याचे 5 मणीसुद्धा घेतलेले आहे आणि एक छोटा नारळसुद्धा आहे. तर आता आपण धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी 5-5चे 7 नाणे घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी 1 रुपयाचे किंवा 2 रुपयाचे सुद्धा घेऊ शकता. तर आता या नाण्यांनी आता मी इथे अष्टदल काढून घेणार आहे.
तर आता अष्टदल काढून झालेला आहे, त्यालासुद्धा मी हळदी आणि कुंकू लावून घेणार आहे. कुंचन सेवेसाठी मी इथे कुंचन घेणार आहे. तो एका पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवलेला आहे. प्रत्येक शुक्रवारी पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी असाच कुंचन ठेवून द्यायचा आहे. आता या कुंचनला हळदी आणि कुंकू लावून घेणार आहे. आपल्याला दिसत असेल कुंचनच्या समोर इथे लक्ष्मीचं चिन्ह आहे, त्यानंतर इकडे गजांत लक्ष्मी आहे आणि इकडे शंखचक्र आणि गदा यांचे चिन्ह आहे आणि त्यासोबतच पाठीमागे नारायण यांचे चित्र आहे. यांना सुद्धा हळदी आणि कुंकू लावून घेणार आहे. आता हे हळदी आणि कुंकू लावून घेतलेले कुंचन अष्टदल काढलेल्या नाण्यांवरती ठेवून घेणार आहे. तर आता कुंचन अष्टदल काढलेल्या नाण्यांवरती ठेवून घेतलेला आहे. आता त्यावरती आपण सेवा करणार आहोत. तर आता इथे पूजा सुरुवात करण्याआधी लक्ष्मीला आणि कुंचनला सुद्धा हिना अत्तर लावून घेणार आहे.
तर आता इथे कुंचन ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर कुंचनमध्ये सर्वात आधी आपल्याला हळदी आणि कुंकू टाकून घ्यायचे आहे. इथे मी कुंचनमध्ये हळदी आणि कुंकू वाहून घेत आहे. त्यासोबतच थोड्या अक्षतासुद्धा टाकून घेत आहे. आता यानंतर कुंचन भरायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला कुंचनमध्ये बसतील एवढ्याच प्रमाणात घ्यायचे आहे. आता सर्वात आधी एक मूठ तांदूळ कुंचनमध्ये टाकणार आहे. त्यानंतर 5 कवड्या घेतलेल्या आहेत, त्या कुंचनमध्ये मी टाकून घेणार आहे. ह्या कवड्या कुंचनमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर परत एकदा हळदी आणि कुंकूसुद्धा वाहून घेणार आहे. त्यानंतर परत एकदा तांदूळ टाकून घेणार आहे. कुंचन भरत असताना आपल्याला महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र म्हणायचे आहे. आपण महालक्ष्मीचा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा सुद्धा जप करू शकतो. आता परत तांदूळ टाकून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये 5 गोमती चक्र टाकून घेणार आहेत. तुम्ही हे 7 किंवा 11 या प्रमाणात सुद्धा घेऊ शकता किंवा नसेल शक्य तर एक सुद्धा घेतली तरी चालेल. मी इथे 5 गोमती चक्र घेतलेले आहे. त्यानंतर परत एकदा तांदूळ टाकून घेणार आहे. त्यानंतर आता 5 कमळगट्टे इथे घेतलेले आहेत. तुम्ही हे 7 किंवा 11 या प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर परत हळदी आणि कुंकू वाहून घेणार आहे. त्यानंतर परत आता अक्षदा टाकून घेणार आहे.
त्यानंतर इथे मी छोटा पूजेमधला नारळ घेतलेला आहे, तो नारळ याच्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर परत एकदा तांदूळ टाकून घेणार आहे. आता तांदूळ टाकून घेतल्यानंतर मी इथे एक ही चॉकलेटी कवडी घेतलेली आहे. त्यानंतर ही सुद्धा कुंचनमध्ये टाकून घेणार आहे आणि त्यानंतर हळदी आणि कुंकू टाकणार आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला कुंचनमध्ये तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ आपल्याला थोडे थोडेच टाकायचे आहेत, कारण रत्न हे खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे कुंचन लवकर भरला जातो. आता यानंतर मी इथे एक हळकुंड घेतलेला आहे, ते कुंचनमध्ये टाकणार आहे. याऐवजी तुम्ही चांदीचं सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर परत एकदा तांदूळ टाकून घेणार आहे. आता यानंतर मी इथे एक चांदीची लवंग घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी 5 किंवा 7 किंवा 11 या प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. मी इथे एक चांदीची लवंग घेतलेली आहे, ती कुंचनमध्ये टाकून देणार आहे. त्यानंतर परत एकदा तांदूळ टाकून घेणार आहे. त्यानंतर आता इथे मी 5 गुंज घेतलेले आहेत. हे गुंजसुद्धा आपण 7 किंवा 11 या प्रमाणात घेऊ शकतो. गुंज टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत. आता यानंतर मी इथे 5 रत्न घेतलेली आहेत. ही बघा, 5 रत्न घेतलेली आहेत, हे सुद्धा कुंचनमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर परत एकदा अक्षदा टाकणार आहे. त्यानंतर मी इथे एक मोती घेतलेला आहे. तुम्ही मोतीसुद्धा 5, 7 किंवा 11 या प्रमाणात घेऊ शकता. हा मोतीसुद्धा कुंचनमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर परत एकदा तांदूळ टाकून घेणार आहे.
आता माझा कुंचन भरून झालेलं आहे. त्यानंतर मी येथे वरती हे जास्वंदाचं फूल घेतलेलं होतं चांदीचं, हे ठेवून घेणार आहे. आणि त्यासोबतच हे कमळाचं सुद्धा घेतलेलं होतं, ते सुद्धा पूजेमध्ये ठेवून घेणार आहे. फुलंसुद्धा तुम्ही 2, 5 या प्रमाणात घेऊ शकता. मी एक एकच घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच एक चांदीचं लक्ष्मी आणि सरस्वती आणि गणपती बाप्पा असलेलं हे नाणंसुद्धा मी घेतलेलं आहे. त्यालासुद्धा हळदी आणि कुंकू लावून घेणार आहे. आणि हे सुद्धा आपल्याला कुंचन सेवेत वापरायचं आहे. आता हे कुंचनवरती मी असं समोर ठेवून घेणार आहे. त्यासोबतच आपल्याला कुंचन सेवेमध्ये गुलाबाची फुलंसुद्धा वापरायची आहे. कुंचनच्या साहित्यासोबतच मी इथे 11 अक्षदासुद्धा घेतलेल्या आहेत चांदीच्या. तुम्ही याऐवजी 21 किंवा 5 घेतल्या तरी चालेल. ह्यासुद्धा मी कुंचनवरती अर्पण करणार आहे. त्यानंतर ह्या काचेच्या पिवळ्या, लाल आणि हिरव्या बांगड्या मी घेतलेल्या आहे. ह्या तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. मी इथे प्रत्येक बांगड्या 5-5 या प्रमाणात घेतलेल्या आहे. तर यासुद्धा माता लक्ष्मीला घालून घेणार आहे. आपल्याकडे जर जास्त प्रमाणात बांगड्या किंवा फुले असतील तर आपण ते कुंचनसमोर अलंकारित करून घेऊन छान सजवून घेऊ शकतो. माता लक्ष्मीला बांगड्या घालून झाल्यानंतर ज्या राहिलेल्या बांगड्या आहेत त्या कुंचनसमोर मी ठेवून घेणार आहे. तर आता यानंतर लाल फूल आपल्याला कुंचनला आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे.
कुंचन पण बघा दिसायला खूप छान दिसतो. त्यानंतर मोगऱ्याचा किंवा इतर कुठल्याही फुलांचा गजरा आपण माता लक्ष्मीला आणि कुंचनला अर्पण करायचा आहे. मी इथे कुंचनवरती हा गजरा असा ठेवून घेणार आहे. आता महालक्ष्मी मातेची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आता आरती करून घेणार आहे. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी सुरहर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमराकारे जठरे जन्म विलाधाता सहस्त्रवदने बुध नपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटक रविकिरणी झडके हाटकवारी पीयूष रसपानी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिधर वदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी तारा शक्ती अगम्य शोभजका गौरी सांख्यामनंदी प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निजगमनासारी प्रगटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी अमृत भरिते सरिते अगधुरते वारी मारी दुर्घट सुरा भवदुस्तर तारी वारी माया पालट प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी चतुराने कुचित कर्माच्या ओढी लिल्या असतील माते माझे निजभाळी पुसुनी चरणांतरी पदसुमनेक्षाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.